मला समजत नाहीये की आज बड्डे माझा आहे की हिचा आहे, कारण की बड्डे म्हटलं तर मॅडम एवढ्या खुश असतात की म्हणजे कोणाचंही असो, आमच्या घरात किंवा ह्यांच्या घरात किंवा हिजा माझा.
माझ्या नवऱ्याचं. आणि आता हा आपला लास्टचा आहे क्ल्यू.
अरे बापरे, अजून एक वाउचर गेम.
अभि अरे हात टाकला तसा तो हात नाही टाकत. ही पोज पाहिजे आपल्याला.
सबस्क्राईबला नाही, सॉरी सॉरी,
चॅनलला
सबस्क्राईब करायला नक्की. काय कसं होतंय?
नमस्कार मित्रांनो, तब्बल एक वर्षानंतर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. एक वर्षानंतर आज मी कॅमेरा फेस करतोय, थोडं एकदम वेगळंच वाटतंय. पण आज आमच्या प्रकट दिना दिवशी आम्ही विचार केला की बस झाला, आता ब्लॉग स्टार्ट करूया. आणि हा ब्लॉग जो व्लॉगिंग स्टार्ट पुन्हा करण्यामागे बऱ्याच लोकांचा हात आहे. हात म्हणजे सगळ्यात अगोदर तर माझ्या वाईफचा, त्यानंतर माझ्या फॅमिलीचा, फॅमिलीमध्ये माझ्या मम्मी पप्पा, हिचे मम्मी पप्पा, माझ्या सगळ्या बहिणी आणि सगळ्यात त्यानंतर जर बाहेर कोणी महत्त्वाचा रोल केला असेल तर ते म्हणजे माझे मित्र. मित्रांमध्ये खूप आहेत, तर थोडकी नावं सांगतो. सगळ्यात अगोदर तर आपले आदित्य दादा कदम, त्यानंतर सागर दादा लिगम आणि प्रशांतजी चिंचघरकर आणि अजून सगळेच मित्रमंडळी ज्यांनी मला फोर्स केला की बाबा तू व्लॉग कर, व्लॉग कर, व्लॉग कर स्टार्ट. तर फायनली आज स्टार्ट केला आहे, पण थोडी तब्येत डाऊन आहे. नेमका बड्डेच्याच दिवशी मी आज आजारी पडलो आहे. काल रात्रीपासून तब्येत थोडी डाऊन आहे. तर बिचावळी माझी वाईफ, तिने खूप काही प्लॅन केले होते, त्या प्लॅनवरती मी पूर्ण पाणी फिरलं आहे दरवर्षीप्रमाणे. तर तिने काय थोडके जे प्लॅन केले होते ते तुम्ही बघा. काल रात्रीचा थोडा व्हिडिओ क्लिप तुम्हाला दाखवतो, तिने रात्री 12 वाजता काय केलं ते. आणि त्यानंतर आता काही सकाळी उठल्यानंतर तिने मला तो क्विज गेम खेळला माझ्याबरोबर, काय पाहिजे यातलं एक निवड, तर ते पण तुम्ही बघा.
Happy birthday.
Thank you. डाकू मंगलसिंग
हा तू डाकूच आहेस.
कापू काय एकटाच.
चला केक कट करा. बर्थडे कोणाचा आहे?
Okay, thank you so much. तब्येत थोडी डाऊन आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday आहो, happy birthday to you.
Thank you.
सध्या आम्ही दोघंच आहे, सध्या कोण नाही घरात है ना.
आणि कोणाचे फोन पण आले त्यावेळेस.
येतील येतील. Birthday boy
Happy birthday.
सगळं खाऊन टाक.
Tomorrow.
Cheating नाही करायची.
शिरा.
A few moments later.
धन्यवाद. यातला माझा कुठला आहे?
कोणतंही घ्या. <laughs> माहिती आहे ना कोणतं आहे ते.
याच्यावर जास्त कलाकारी केले, याच्यावर थोडी कमी कलाकारी केले.
<laughs>
तर सकाळी जो क्विज गेम खेळली त्या क्विज गेममध्ये एक होता शिरा, एक होता ब्रेड पकोडे. तर मला म्हणजे माझं नशीब चांगलं होतं, मला ना गोडच खायचं होतं, कारण की तिखट खाण्याची कॅपॅसिटी आता नाही, आपण हा कसा घावघाव करतोय. तर माझं नशीब चांगलं, मग शिरा आणि तो पण असा सजवलेला. तर या सगळ्यांनी शिरा खायला. जशी की अलिशा बोलली होती तिने काहीतरी सरप्राईज प्लॅन केलाय. तर सकाळी कसं आम्ही वाउचर गेम खेळलो, तसं आता पण एक वाउचर गेम. त्यातलं एक वाउचर काढायचं मला. काय सांगा मला, महाराष्ट्रीयन फूड. हा आज आपण ट्राय करणार महाराष्ट्रीयन फूड. ते काय होतं बघूया. South Indian food I don't like, I just like Maharashtrian food.
चला.
तर चला आता अशी वाउचर गेम माहिती आहे पुढे.
येस.
तिचा तो खजिन्यामध्ये आहे ना, त्या पर्समध्ये तिने वाउचर गेम करून ठेवले. आता बघूया वाउचरमध्ये अजून काय काय. सगळं काम आवरेस तोपर्यंत वाजलेत किती मी तुम्हाला दाखवतो. दाखवा मॅडम.
आपला नेहमीचा टायमिंग.
2:30 वाजत आले. तर बोलतात ना, एक तर तब्येत बरी नाही, त्यात कंटाळा आलेला आहे मला. तर मी बेडवरती झोपूनच होतो आणि बिचारी माझ्यासाठी आज तिने सुट्टी काढली आणि सकाळी 9 वाजल्यापासून ती मला उठवते, अरे उठ, अरे उठ, पण माझी कॅपॅसिटी नव्हती. तर बिचारीने कालपासून जे प्लॅन केले होते त्या प्लॅनिंगवरती सगळे मी माती टाकले.
नेहमीच पोपट करतो हा माणूस माझा, नेहमी नेहमी.
दरवेळेस ती माझ्या बर्थडेसाठी काही ना काहीतरी प्लॅन करते आणि बिचारीचा पोपटच होतो. तर ह्यावेळेस पण बिचारीचा थोडक्यात पोपट झाला. तर काल तिने काहीतरी प्लॅन केले होते पण ते सगळे फ्लॉप झाले, कारण की अचानक मी आजारी पडलो. तर आता होतो झोपून, तर बोललो असं काही प्लॅन आता ठरवलेला नाही आहे, कारण की प्लॅन तर सगळे फ्लॉप झाले. तर बोललो विचार केला की जरा बाहेर जाऊन आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊया.
मी ठरवलंय, पण तो होईल का नाही I don't know.
मग ते मला माहीत नाही काय ठरवले तिने ते, पण सध्याला मग मी तिला बोललो आता आहे घरी, तर बोललो आज बड्डेनिमित्त बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि बऱ्याच दिवसानंतर आज मला मूवी बघण्याची इच्छा झाली, कारण की 8 एक महिने होऊन गेलेत मी कुठलीच मूवी बघितली नाही. आणि आम्ही कुठे बाहेर असं आम्ही आणि कुठे बाहेर असं फिरायला पण गेलो नाही आहे.
मी नाही, आम्ही आम्ही हा.
तर मग बोललो चल ॲटलिस्ट बाप्पाचं दर्शन घेऊया, थोडं बाहेर खाऊया आणि मग मूवी जर कुठला चांगला लागला असेल तर मूवी बघूया.
आणि बाकी पुढचे काही जे प्लॅन आहेत ते तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मग तुम्हाला कळतील की तिने काय बिचारीने प्लॅन केला आहे. आणि काल बिचारीने जो प्लॅन केला होता माझ्यासाठी ते काय ती तारांबळ उडले ती तुम्हाला थोड्या वेळातच सांगेल मी. आधी निघूया कारण की 2:30 वाजलेत, नाही तर मग अजून खूप लेट होईल. आधी सगळ्यात अगोदर आम्ही पेटपूजा करणार आहे, कारण की पेटपूजा करायची गरज आहे, भूक लागले. आणि त्यानंतर मग आपल्या बाप्पाचं दर्शन आणि मग पुढे पुढे काय असेल तर तुम्ही बघा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आधी निघूया घरातून आपण. आपला टायगर तब्बल वर्षभरानंतर ब्लॉगमध्ये आलाय, तर निघूया आता.
काय मागवताय? महाराष्ट्रीयन फूड.
महाराष्ट्रीयन फूड ते आता चेकिंग चालू आहे, काय मागवायचं. पनीर की मला वाटतं व्हेज कोल्हापुरी मागवूया, स्पायसीमध्ये.
पनीर नको, पनीर खाऊन वैताग आलाय.
पनीर नको ना. आणि आज कसं, आज गुरुवार आहे ना, तर त्यामुळे आपलं व्हेज.
आपला नेहमी व्हेजच्याच दिवशी काय ना काहीतरी असतं.
एक्झॅक्टली.
जाऊ दे, चालतं.
तसं पण मी आता नॉनव्हेज खाणं कमी केलं आहे, फक्त बुधवार आणि रविवार. तर आज आहे गुरुवार, आपण व्हेज महाराष्ट्रीयन काहीतरी मागवूया, एकदम कडक असं.
ओके.
तर आम्ही असं ठरवलं आहे की स्टार्टरमध्ये व्हेज क्रिस्पी मागवतो आहे, कारण की व्हेजमध्ये स्टार्टरमध्ये मला व्हेज क्रिस्पी जास्त आवडते, बाकी पनीर आम्हाला नव्हतं खायचं. आणि मेन कोर्समध्ये हंडी, कोल्हापुरी हंडी, म्हणजे कोल्हापुरी आहे की हंडी आहे यात जरा कन्फ्युजन आहे, पण मागवले तर हां हंडी टाईपच मागवेल.
I think ते ऑप्शन मध्ये असेल. व्हेज कोल्हापुरी नाही तर व्हेज हंडी असं असेल.
हां, कारण की स्पायसी थोडंसं, कारण हो यात एक बरं आहे, इथे ऑप्शन आहे व्हेज की पनीर, पण आपण व्हेजमध्येच मागूया.
त्यात पण ऑप्शन आहे, व्हेज की पनीर.
आणि एक बरं म्हणजे रिजनेबल रेट आहे, एवढं पण काय महाग नाही आहे. तर ह्या आयटममध्ये व्हेजच्या आहे ना, मागवलं ना की थोडे गोड गोडच आयटम येतात, म्हणजे थोडं गोड गोडच लागतं. तर मग व्हेज क्रिस्पी पण आम्ही जे सांगणार आहे ना ते थोडीशी स्पायसी बनवायला सांगणार आहे, आणि हंडी पण थोडीशी स्पायसी बनवायला सांगणार आहे. रोटी आणि त्यानंतर मग मेन कोर्स आपलं राईसमध्ये पोट खाली असेल तर राईसमध्ये तवा पुलाव मागू, नाहीतर मग काहीतरी दुसरा आयटम मागू. तर बघत राहा तुम्ही काय असेल ते, है ना.
मला समजत नाहीये की आज बड्डे माझा आहे की हिचा आहे, कारण की बड्डे म्हटलं तर मॅडम एवढ्या खुश असतात की म्हणजे कोणाचाही असो, आमच्या घरात किंवा ह्यांच्या घरात किंवा हिचा माझा, पण पूर्ण एक्साइटमेंट लेवल 100% काम करायचं म्हणजे प्रत्येक गोष्टीत एक्साइटमेंट लेवल तर 100% हिचीच असते, है ना?
माझ्या नवऱ्याचं. बर्थडे म्हणजे फेवरेट.
बड्डे म्हटलं की तिचा जीव की प्राण.
वर्षातून एकदा येतो.
हां, मग बड्डे एकदम जोशात झाला पाहिजे.
त्या माणसाला ज्याचा बर्थडे असतो त्याला स्पेशल फील करून दिलं पाहिजे.
हां, ते तर आहेच. पण बड्डे म्हटलं की मॅडमला एक्साइटमेंट होतेच. मग तो कोणाचा असो, तिचा असो की माझा असो, है ना?
कधीपासून विचार करते काय करू काय करू. 15 दिवसच्या आधीपासूनच चालू असेल माझा विचार काय करायचं. तसं पण किती 4 वर्षांनी असं करतोय आपण.
4 वर्ष ना? हां, नाही तर काही ना काहीतरी माती पडतेच.
नाही पण तुझ्या बर्थडेला नाहीच आहे आपण लग्नापासून बाहेर गेलो. हा फोर्थ वाला आहे लग्नाच्या नंतरचा बर्थडे. फर्स्ट बर्थडेला सॅटर्डे संडेवाला लॉकडाऊन होता, तो घरी गेला, फक्त केक मागवलेला.
हां,
सेकंड बर्थडेला काहीतरी घरात झालं होतं, तेव्हा फक्त संध्याकाळी मंदिरात गेलेलो, घरी केक काप.
ठीक आहे.
हा फक्त तेव्हा ते 25 या 26 केक दिले, हे केक नाही गिफ्ट दिलेले.
हां, गिफ्ट्स. हां
पण तेव्हाच आपण शूट नाही झाला, कारण काहीतरी फोन ज्या अँगलनी पकडायचा होता त्या अँगलनी पकडला, मग ते सगळं शूट केलेलं वेस्ट, मग तो पण नाही झाला.
हां,
म्हणजे ते फक्त रात्री केलं, ते पण तेवढंसच झालं. गेल्या वर्षी हा माणूस दिल्लीला होता.
मर्डर मुबारकच्या शूटिंगला कामानिमित्त.
हा सो तेव्हा पण नाही, फक्त केक पाठवून दिलेला. मी पाठवून म्हणजे तिथून सांगितलेलं अरेंज करायला.
तेव्हा आपले नितीन भाई म्हणजे माझे सिनियर, माझे गुरुवर्य, त्यांनी आपल्यासाठी केक घेतला होता.
हा, त्यांना सांगितलं होतं, सो त्यांनी अरेंज केला होता.
आणि ह्यावर्षी
आज आहोत एकत्र फायनली. ते पण मला कालपर्यंत होतं की होतंय का होतंय का, तर आतापर्यंत तरी आहोत नशीब. सो आता असं छान होऊ दे दरवर्षीचे बर्थडे.
येस होणार, है ना?
होऊ दे.
होणार होणार. तर आता वाट बघतोय कधी जेवण येतंय, जेवू. नंतर मला घ्यायच्या आहेत गोळ्या, है ना?
हो हो, बर्थडे बॉय गोळ्यांवर आहे सध्या कालपासून.
<laughs> तर पुन्हा एकदा वाउचर गेम. बरं, कुठला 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 कुठला, हां, हे निवडलेलं आहे.
येस.
काय बघा, सिद्धिविनायक मंदिर. तर आपण चाललोय बाप्पाच्या दर्शनाला सिद्धिविनायक मंदिरामध्ये. बरं, त्यामध्ये काय होतं ते मला बघू. हे बघा महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिराला नंतर जाऊ आपण कधीतरी, पण सध्याला आपण बाप्पाचं दर्शन घेऊन येऊ. काय
सकाळपासून तेच चाललंय. आपण जाऊया सिद्धिविनायक मंदिरला, बरं बघूया, कारण मला माहिती आहे ना दोन ऑप्शन होते.
सिद्धिविनायक मंदिरात आलं बरोबर, एकदम मनासारखंच होतं सगळं, है ना?
येस, महालक्ष्मी मंदिरला नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम. तर चला आता निघूया, लेट झालेला आहे.
चलो.
हे आपल्या समोर श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर. तर आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये तर शूटिंग करणं अलाउड नाही, पण मला जेवढे शॉर्ट घेता येतील तेवढे मी घेईल आणि ते सिनेमॅटिकमध्ये तुम्ही एन्जॉय करा. तर चला आतमध्ये जाऊन येऊया. आपण जी ओटी घेतली होती ना, त्या ओटीमध्ये हा कपडा आपल्याला भेटला आहे. तर अलिशाचं म्हणणं होतं की हा कपडा आत्ताच आपण आपल्या टायगरला बांधून टाकूया, म्हणजे घरी गेल्यावर मग बांधायला होत नाही. आता हे बांधून टाकूया आपण. पुन्हा एकदा वाउचर गेम.
येस,
कुठला घेऊ, कुठला घेऊ, कुठला घेऊ, कुठला घेऊ? हे वाला काय मित्रांनो बघूया. ओ my goodness, helmet. त्याची मला गरज होती,
एकदम बरोबर, एकदम बरोबर गोष्टी घेतोय आज.
ज्याची मला गरज होती हेल्मेट.
माझी पण इच्छा होती की तू हेच घ्यावं.
दुसरं काय बघू? शूज.
मेन प्रायोरिटी वालाच घेतलाय पण.
तर मेन प्रायोरिटी हेल्मेटच होता. शूज तर काय नंतर घेऊ, पण आधी हेल्मेट घेऊ. हेल्मेटवरती खूप सारं काम आहे, ते सांगेल इन फ्युचर काय काय काम आहे. तर आता
आमचं सध्या हेल्मेटची परिस्थिती बरी नाही म्हणून आम्हाला नवीन घ्यायचंय.
येस, तर आता हेल्मेट घेऊया. हा क्विज गेम अजून किती दिवस, किती वेळ चालणार आहे?
Let's see,
अजून आहेत काय?
बघूया, आधी हे तर करूया.
शहाणी आहे बघते तुम्ही.
<laughs> चला.
चला निघूया आपण.
1 hour later.
पुन्हा एकदा वाउचर गेम बघूया आता काय आहे.
कुठला घेऊ, कुठला घेऊ, कुठला घेऊ?
तू कसे असे म्हणजे कसं होतंय तुझं?
बीच, बीच वरती जाऊया. मला माहिती आहे, मला वाटत होतं हे बीच वरती काहीतरी असेल. दुसरं काय? मूवी. मला मूवीला जायचं होतं पण अलिशा.
चला मग.
नाही, आता जाऊन दे बीच. मला माहिती आहे तुला बीच वरती जायचं होतं, बरोबर ना?
मी थोडी चॉईस केलाय.
तर तुला बीच वरती जायचं होतं की नाही?
कोणी? हा, पण काढलं कोणी?
तर मित्रांनो, आपण जाऊया आता बीच वरती. हेल्मेट आहे ना, हेल्मेट आम्ही अर्धा तास झाला शोधवतो इथे, पण काय भेटलं नाही. तर मग हेल्मेट आपण एक काम करूया, मग तोपर्यंत अलिशा म्हटले अजून एक वाउचर गेम आहे, आपण तो करूया, कारण की हा वाउचर गेम खेळलो नाही तर मग लेट होईल. मग आम्ही काय विचार केला, मग हा एक अजून एक वाउचर गेम आहे तो करूया. मग हे झाल्यानंतर आपण मग आपल्या इकडे चेंबूरमध्ये, कारण की मला माहिती आहे चेंबूरमध्ये आमच्या इकडे हेल्मेट भेटतात, इथे दादरला कुठे भेटतात ते माहीत नाही मला, त्यामुळे जरा शोधला पण भेटला नाही. एका ठिकाणी गेलो पण ते खूप महाग होतं, त्यामुळे आम्ही घेतलं नाही. तर बोललो ते दुसरा तुझा वाउचर गेम होता तो काढूया, नाही तर मग ह्याला लेट झालं असतं. तर त्यामुळे आपण आता जाऊया बीचवरती. तर कुठल्या बीचवर जाऊया?
इथला चालेल दादरचा,
दादर बीच का मरीनचा जाऊया?
नाही तर इथे कुठे दुसरा असेल जवळ. मरीन्स लांब पडेल ना आपल्याला.
त्यात काय होतंय,
चला मग,
चला कुठेतरी जाऊया, मरीन्स किंवा दादर बीच.
पण बीचला जायचं.
हो येस, आम्ही आलोय दादर चौपाटीवरती. कसं वाटतं अलिशा?
मला तर छानच वाटतं खरं तर. पाण्यात जायचं होतं.
बीच म्हटलं की मजाच ना.
हा, किती महिने झाले नाही आलोय आपण बीचवर.
बरेच दिवस झाले, पण हा बीच खूपच घाण आहे, तर त्यामुळे आम्ही काय पाण्यात जाणार नाहीये, लांबूनच मजा घेणार आहे.
बरेच दिवस नाही, वर्ष. हा, ऍक्च्युली आम्ही इथे का आलो, कारण आम्ही ऑलरेडी दादरमध्येच होतो ना. बरं इथे जवळ पडेल म्हणून आलो. मरीन्सला गेलो तर खूप लांब झाला असतं.
हा ना, आणि
पण आम्हाला काय माहिती ही दशा आहे ती.
हा ना, आणि थोडं तसे पण अजून एक कुठला तरी प्लॅन आहे, तर ते बघूया सक्सेसफुल झालं तर मग आम्ही जाणार आहे प्रशांत भाईच्या घरी. ते बघू अजून.
हा, आज हर्षूचा पण बर्थडे आहे.
हो, आज हर्षूचा पण बर्थडे आहे, तर हर्षू तुला पण happy birthday.
Happy birthday Harshu.
आज तिचा आणि माझा एकत्रच बर्थडे असतो. पण ह्या लाटांचा आवाज ऐकून आहे ना, मन आहे ना एकदम शांत होऊन जातं. तुला काय वाटतं अलिशा?
मला तर बीच ऑल टाइम फेवरेट आहे.
मला या लाटांचा आवाज ऐकून आहे ना बरं वाटतं. कधी एकांतामध्ये या आणि फक्त असं उभा राहा तिथे शांतीमध्ये आणि लाटांचा आवाज ऐका, एकदम एक नंबर वाटतं. आता 10-15 मिनटं थांबू, थोडा सनसेट एन्जॉय करू आणि मग त्यानंतर निघू. पुढचा काय प्लॅन आहे तो तुम्ही व्हिडिओतच बघा.
आता हा आपला लास्टचा आहे क्ल्यू.
अरे बापरे, अजून एक वाउचर गेम. कुठला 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 कुठला? आपलं नेहमीप्रमाणे आज
सगळे लेफ्टचे उचललेत.
मित्रांनो काय आहे, मिल्कशेक. पण मला तर झाली सर्दी.
मी
ती शहाणी आहे तू. हा दुसरा बघू काय,
दुसरा पण मग त्याचाच आहे.
आईस्क्रीम. आपण मिल्कशेक पिऊया, पण त्याला बोलूया ना आपण त्यामध्ये आईस्क्रीम नको टाकायला.
हा, मिल्कशेक मध्ये आईस्क्रीम नाही टाकायचं आहे.
मग कुठे कॅम्पमध्ये खाऊया की कुठे ऑन the way जिथे भेटेल तिकडे?
हा, कुठेही चालेल.
कुठेही चालेल ना? पण मोस्टली जर आपण कॅम्पमध्येच पितो. कॅम्पमध्ये आपल्याला माहिती आहे, आपल्या चेंबूर कॅम्पमध्ये खूप खाण्याचे दुकान आहेत आणि आम्हाला असं मिल्कशेक आईस्क्रीम वगैरे खायचं असेल तर मोस्टली आम्ही कॅम्पमध्येच जातो. तर बघूया जाता जाता ऑन the way कुठला भेटतोय काय मिल्कशेक नाही तर आईस्क्रीम. मिल्कशेक मोस्टली करून, नाही तर आपला चेंबूर कॅम्प फिक्स. आणि मग त्यानंतर आपल्याला हेल्मेट घ्यायचं आहे. सो चला, हा लास्ट आहे.
येस, लास्ट आहे हा.
सो चला, आजच्या दिवसातले वाउचर गेम फिनिश. कसा वाटतो ब्लॉग? बरेच दिवसानंतर केलाय, काय चुकलं मागलं असेल तर जमावून घ्या, पण ठीक आहे. तर चला आता निघूया आपण, कारण की संध्याकाळ झाले, निघायला पाहिजे आता. एक हे स्ट्रॉबेरी मिल्कशेक आणि त्यावरती आईस्क्रीम. करेक्ट.
आईस्क्रीम आहे त्याच्यात, ते मी खाईन.
हा, आईस्क्रीम आल्याच्या करणार आहे आणि मी मिल्कशेक पिणार आहे.
दोन.
जेव्हापासून आहे ना माझी ब्लॉगिंग बंद होती, व्हिडिओच्या सुरुवातीला मी जे 3 नाव घेतली होती त्यापैकी 2 म्हणजे जे माझ्या मित्रांची नाव घेतली होती की ब्लॉगिंग बंद झाल्यापासून मला भेटले की बाबा तू ब्लॉग स्टार्ट कर, तू ब्लॉग स्टार्ट कर, ब्लॉग स्टार्ट कर. त्यातले 2 व्यक्तिमत्व आज माझ्यासोबत आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हे आपले प्रशांत दादा चिंचगरकर
आणि दुसरा तिकडे आपला
आणि दुसरे आपले सागर दादा निगम आणि तिसरे आदित्य दादा कदम.
नमस्कार.
ते काय आता त्यांच्या घरी आहेत कामानिमित्त.
कामामुळे
तर आता मी आलो आहे आपल्या प्रशांत दादाच्या घरी. मगाशी मी व्हिडिओत म्हटलं होतं की आज आपल्या हर्षूचा वाढदिवस आहे. हर्षू म्हणजे प्रशांतची वाईफ, ती इथे. हर्षू, वाढदिवस आहे, खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you.
आता ते स्वतःलाच
Thank you.
तीच आरती घेऊन.
ओवाळून घेणार आहे.
<laughs> तर हा रोहिणीचा केक.
आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
टाय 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 टाय. आणि हा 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 एक माणूस राहिलाय, ती म्हणजे आपली ब्लॉग सतत बघणारी, फोनवर नाही पण मेसेजवर बोलणारी.
हा हा हा.
नाव सांग तुझं.
नीलम.
नीलम.
हे पूर्ण नाव,
नीलम तारे.
नीरव सागर ताटे.
आधार कार्ड पण.
कसा बसलाय कोपऱ्यात.
मग आता काय केक तुम्ही कापणार, खायला पुढे आम्ही येणार परत.
वहिनी इकडे असे.
चांगलं तरी गाणी बोल.
वहिनी नाव घ्या.
सागर आहे तो.
वहिनी नाव घ्या.
नाव घे.
हे घे. अरे माझा बर्थडे आहे का?
वहिनी नाव घ्या.
नाव घे अभिषेक.
नाव घे. अभिषेक.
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 असं तो करतो.
अभिषेक जी, not Abhishek.
हांजी हांजी.
फोटो काढा स्वप्न.
फोटो काढू.
केक खायची घाई एवढी?
बघ ना.
किती ते केक खायची घाई.
आवरून टाकूया काय?
तू फोटो काढास माझ्यासोबत.
काय रे?
अभि अरे हात टाक ना तसा तो हात नाही टाकत.
नको तू असं.
असं ही पोज पाहिजे आपल्याला.
अरे इकडे बघ, इकडे.
कोण आतमध्ये घेतोय रे?
दिसू दे आता, झाले लग्न झाले आता काय.
नेमकं इथे बघायचं, इथे कुठे?
तुझी इच्छा.
समोर फक्त लक्ष दे. Happy birthday to you. Happy birthday dear Ashu. Happy birthday to you. एवढं कसले घाई तुला लागेल? जरा थांब.
गरम होतोय.
घे बाबा, त्याला व्हिडिओ मध्ये घे, त्याला व्हिडिओ मध्ये घे पहिले.
हे काय?
ए, बघ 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 बघ, गपचूप गपचूप. अरे नक्की कोणाचा केक? बर्थडे कोणाचा?
तुझं काय चाललंय? तू डान्स का करतोय?
अरे FPV मोड, FPV मोड.
बरोबर.
थांब सागर.
मला जेवायला नको.
पूर्ण अजून आहे.
मला बोलू जेवायला नको.
नाही नाही बोलून आम्ही तिघे. आता हा आपला नवीन आहे स्वप्नील भाऊ आहे का?
हाय.
आणि हा ब्लॉगर आहे.
मला
हा?
याचा पण चॅनल आहे भाऊचा.
माझी राईड.
माझी राईड करून चॅनल आहे. तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि एकदा भाऊचं चॅनल व्हिजिट करा.
पण याचा एकच प्रॉब्लेम आहे, तो व्हिडिओ आता बनवतो आणि 6 महिन्यांनी टाकतो.
हा नाही,
आम्ही व्हिडिओ मागून मागून जमतो.
आपण कधी गेलो होतो पोपटी खायला?
2 महिने झाले.
एक दीड महिने.
दीड महिने.
एक महिना, एक महिना, एक महिना, एक महिना झाला. भाऊनी पोपटीचा ब्लॉग बनवून ठेवला, पण अजून काय अपलोड केला नाहीये. तर बोललोय भाई प्लीज जरा लवकर कर.
लवकरच करतो.
आणि हे आम्ही तिघे 1 2 3 बऱ्याच म्हणजे बरं वर्षभरानंतर आपण या फ्रेममध्ये येतो. वर्षभरानंतर आम्ही ब्लॉगच्या फ्रेममध्ये येतोय. तर मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला भरपूर.
एकदम मस्त जबरदस्त वाटतंय बघा.
आणि तू मेन म्हणजे तू ब्लॉगिंग चालू केलीस, ह्या आम्हाला भाग्य आहे आमचं, आम्हाला ब्लॉग बघा भेटतील. जास्त होतं माहिती आहे पण.
हे तिघे ना, आपला प्रशांत भाई, सागर भाई आणि आपला आदित्य भाई.
आदित्य.
आदित्य तर खूपच म्हणजे नाही भाई तू करच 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 तू भाई तू कर.
आदित्य मला पण चढ चढ चढतोय.
जेव्हा उपटीसाठी गेलो होतो ना आम्ही तेव्हा तर मला तो पूर्ण रात्रभर भाई तू ब्लॉग स्टार्ट कर, ब्लॉग स्टार्ट कर. ते बोलतात ना, ही अशी मित्रमंडळी असणं गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आणि आपल्या पडत्या काळात हीच असतात माणसं जे आपल्याला वर काढतात. माझ्या फॅमिलीमध्ये तर आहेतच सर्व, माझी बायको, माझे आई वडील, तिचे आई वडील, माझ्या बहिणी. त्यानंतर बाहेरून जो कोणी सपोर्ट केला माझ्या पडत्या काळात ते म्हणजे माझे मित्र.
नाही, जास्त इमोशनल होतो, रडशील बिडशील.
भाऊ
बड्डेच्या दिवशी नको, बड्डेच्या दिवशी नको.
भाऊ बस.
नाही नाही, रडू नको, बड्डेच्या दिवशी नको.
बस भाऊ बस, काळजाला भिडलाय माझे शब्द,
सिरियसली
आहे ना?
काळजाला शब्द भिडताय तुझे.
जास्त झालं ना
ओव्हर ऍक्टिंग
50 रुपये काढ.
आता 50 रुपये कट.
यांची ओव्हर ऍक्टिंग बघा ना.
तर आता थोडीफार मजा मस्ती करू आणि मग निघू, है ना,
रडतात बिडतात. आता तुम्ही
हा
काय आपापल्या वाटेला.
आपापल्या वाटेला.
नाही तर काय प्लॅन, आता तर काय प्लॅन नाही, कारण की 9:30 वाजून गेलेत. आता एकच प्लॅन, जेवलो की घरी निघायचं.
बर्थडे झालाय.
ते मित्रांनो, एक गोष्ट तर राहून गेली, ते म्हणजे भाऊला अभिनंदन मनापासून एकदम नवीन बाईक घेतल्याबद्दल.
काय बोल ना. खूप धन्यवाद. तू आलाच नाही ना गपरा आता.
अरे राहून दे रे, ठीक आहे रे.
शा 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 शा.
म्हणून आता ब्लॉगमधून अभिनंदन, ब्लॉगमधून अभिनंदन. तुमचं काय मत आहे याबद्दल?
फिरूच नाही, तू नाही आला, हा नाही आला.
नाही बरोबर आहे, मला पण जायचं होतं पण थोडं ऑफिसमध्ये होतं त्यामुळे सुट्टी भेटली
मी
ज्यांना इन्व्हाइट केलं होतं
मला.
मी नेमक्या 15 जणांना इन्व्हाइट केलं होतं, त्यातले काही 7-8 आले, बाकीचे आपले हे आले नाही.
हा देऊ.
टांग देऊ तर टांग देऊ.
नाही, ऑफिसला सुट्टी नव्हती त्यामुळे जायला भेटलं नाही, बोललो भेटू
शा शा.
बाई, मी दुसऱ्याची डिलिव्हरी करायला गेलो होतो
आपण नंतर.
म्हणजे ज्या गाडीवर आपण फिरणार त्याच गाडीच्या डिलिव्हरीसाठी जायचं नाही आपण.
गाडीची. गाडीची.
हा ना यार, तू प्रशांत गलत केले.
ते कुठेतरी मला पण थोडीशी खंत वाटली थोडी.
शी शी
मला खंत, खूप खूप खंत वाटली मला.
थोडं जवळून काढा ना.
शी.
जाऊ दे, चला आता परत एकदा अभिनंदन भाऊ.
पण भावाला कॉंग्रॅच्युलेशन आमच्याकडून, अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद. चला आता तुम्ही पण
फक्त पार्टी बाकी आहे त्या गाडीची.
मग तुला त्या दिवशी बोललो पण मी, आपण गुरुवारीच भेटणार, गुरुवारी भेटणार मी तरी बोलतोय त्या दिवशी.
काय आता पण येऊ शकतो. ते भेटणार तर मला पण माहिती होतं, पण केक सकला आला का शकला.
लिपस्टिक देऊ का?
तर अलिशा, सगळ्यात अगोदर तर मी तुला thank you बोलणार आहे. Thank you या गोष्टीसाठी की मी एक्सपेक्ट केलं नव्हतं, त्याशिवाय पण छान दिवस गेला आहे तुझ्यामुळे. आणि मेन तर माझी तब्येत बरी नव्हती. आज बोललो मी तर काल विचारच केला होता की आज दिवसभर मी बेडवरती झोपून राहणार आहे. अर्धा दिवस मी त्या बेडवरती झोपूनच होतो, पण दुपारनंतर एवढ्या सकाळपासून ती उठली होती, सकाळपासून फोर्स करत होती, चला चला आपण कुठेतरी जाऊ, तुम्हाला फ्रेश वाटेल, फ्रेश वाटेल, चला चला करून बिचारीने मला बाहेर काढलं. पण जसं बाहेर पडलो ना तर जरा बरं वाटलं. आता एवढं काही वाटत नाही, एकदम फ्री फुल बोलतात ना, रिलॅक्स वाटतंय. तर अलिशा, परत एकदा thank you आणि लव you.
<laughs>
तर प्रशांतकडे गेलो होतो, तिकडेच आम्ही जेवण केलं सगळ्यांनी जेवढे तिथे होते. बाकी आम्ही प्रशांत, हर्षू, आम्ही दोघे, सागर, नीलम आणि आपला अजून एक मित्र होता स्वप्नील, तो आम्ही सगळे तिथंच मस्तपैकी जेवलो. आणि त्यानंतर आता घरी आलो. घरी आल्यानंतर आहे ना एक सीन झाला. सीन म्हणजे असा, आम्ही आलो आणि आम्ही दोघे बाहेरून आलो की आपलं फ्रेश होतो. मी फ्रेश व्हायला चालू होतो, तेवढ्यात मला आठवलं, अरे मी तर आतापासून आजपासून व्लॉगिंग स्टार्ट केले, आपण अजून व्लॉग एंड नाही केला.
ही सवय पहिली लक्षात राहायची की नाही एंड करायचं व्लॉग, घरी आलो की ते आहे लक्षात. पण आता ती सवय इतकी मोडली आहे ना की डोक्यात पण नाही की व्लॉग एंड करायचा बाकी राहिला म्हणून.
तेवढ्यात मी लिटरली शर्टची आहे ना 3-4 बटणं काढली होती. मग पुन्हा मला लक्षात आलं आणि मी पुन्हा ती बटणं लावली आणि बोललो आधी व्लॉग एंड करूया आणि मग आपण फ्रेश होऊया. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा व्लॉग? जर तुम्ही इथपर्यंत बघत असाल आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि एवढं बघितलंच आहात तर चॅनलला
सबस्क्राईबला नाही, सॉरी सॉरी.
तर व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
मित्रांनो आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.